आजची कथा आहे आधी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा जग आपोआप बदलेल संध्याकाळची वेळ होती एक म्हातारी व्यक्ती आपल्या गतकाळातील जीवनाविषयी आपल्या मित्राला सांगत होती ती म्हातारी व्यक्ती म्हणाली मी जेव्हा तरुण होतो तेव्हा मी खूप अहंकारी होतो आणि मला असं वाटायचं की मला सर्व ज्ञान आहे मला वाटायचं की मी सर्व काही करू शकतो सर्व बदलण्याची इच्छा मी करत होतो मी देवाला प्रार्थना करायचो की हे देवा मी जगाला बदलवू शकेन इतकी शक्ती मला दे तो व्यक्ती थोडा थांबला व पुन्हा सांगू लागला कारण वय वाढत चाललेलं होत एक दिवस सकाळी मी उठलो व विचार करू लागलो माझं अर्धवय तर निघून गेले आणि मी तर काहीच केलेलं नाही मी कोणाला बदलूही शकलो नाही तेव्हा त्याने देवाला पुन्हा प्रार्थना केली व सांगितले की देवा मला इतकी शक्ती दे की मी अवतीभवतीच्या लोकांना बदलू शकेन कारण जे लोक माझ्या खूप जवळचे आहेत त्यांना बदलण्याची आवश्यकता आहे त्याचा मित्र त्याला म्हणाला की आता काय विचार करतोस ती व्यक्ती म्हणाली आता मी मातारा झालोय माझी प्रार्थना आता खूप साधी आणि छोटी आहे मी देवाला प्रार्थना करतो की देवा आता मला इतकी शक्ती दे की मी कमीत कमी स्वतःला तरी बदलू शकेन ती व्यक्ती म्हणाली मला कळून चुकलंय की जगाला किंवा इतर लोकांना बदलण्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत या कथेचा तात्पर्य कारण स्वतःला बदलल्याशिवाय तुम्ही दुसऱ्यांना बदलण्याचा प्रयत्न करता तेव्हा त्याचा ते काहीच उपयोग होत नाही म्हणून सर्वात आधी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा जग आपोआप बदलेल कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटू पुन्हा नवनवीन कथासोबत